पवन प्रभाती जग को जगाती, भंवरे भी करते हैं गुंजन. पंख पसारे उडे पखेरू, सिंदूरी सिंदूरी आंगन. मंगल मंगल बेला मंगल, सौरभ सौरभ सारा भुवन. इन चरणों में फूल चढ़ाने आई तेरी राधा मोहन. मन बसिया ओ कान्हा रंग रसिया ओ कान्हा. नमस्कार, मी प्रियांका माझ्या माझी दुनिया या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत करते. तर मी आज देवपूजा कशी करते, दे डेलीची देवपूजा कशी करते आणि दा हे दाखवणार आहे आणि देवपूजा मी कशासाठी करते हे पण सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी दीप प्रज्वलित म्हणजे आरती अगरबत्ती लावून घेते. देवांना मी इथे आंघोळ घातलेली आहे अगोदरचं, आता फक्त त्यांच्या आसनावरती बसवायचे. देवपूजा करताना अगोदर दीप प्रज्वलित करतात, पण मी त्यासोबत अगरबत्ती पण लावते, कारण अगरबत्तीच्या सुगंधाने देवपूजा करताना मन प्रसन्न राहते. आणि मी देवपूजा कधी करते तर असे काही फिक्स टाईम नसते माझे. सकाळी पाच ते सात, नऊ ते अकरा नसेल झाली या टायमिंगला तर मी सायंकाळी चार ते सहा ह्या टाईमला माझी देवपूजा असते. देवपूजेच्या टाईमपेक्षा मी कोणत्या टाईमला मनोभावे सेवा करू शकेल त्या टाईमला मी देवपूजा करते. नाहीतर काय होतं, फिक्स टाईम ठेवलं आणि काय काम जर राहिलं असेल, समजा सकाळी देवपूजा करायला घेतली तर मला टिफिन सकाळी बनवावं लागतो, त्यामुळं टिफिन करायला उशीर होतो की काय. नंतर ना जर नऊ ते अकरा म्हटलं आणि काय कपडे धुवायचे, भांडी घासायचे राहिले असतील तर हे मनात विचार येतात, कपडे धुवायचे राहिलेत, भांडी घासायचे राहिलेत, आता टाईम लागतो आहे, उशीर होतो आहे, हे सारखे मनात विचार चा येतात. त्यामुळं काय होतं, देवपूजेमध्ये लक्ष लागत नाही. त्यामुळं जेव्हा माझी कामे आटोपतात त्यावेळी मी सेवा करते. जर नऊ वाजेपर्यंत माझी दुसरी सगळी कामं घरातील झाली तर मी नऊ वाजता घेते, दहा वाजता घेते, असं काय माझं फिक्स नसते तसं. तर अशा पद्धतीने ही माझी देवपूजा चालू असते. म्हणजे फिक्स टायमिंगला नसते, मी कोणत्याही टायमिंगला करते. फक्त अकरा ते चार या दरम्यान मी करत नाही, कारण त्यावेळेस कसं जर कामं जास्त असेल तर मग आळस वगैरे येतो, मन फ्रेश नसते, त्यामुळं मग त्या टायमिंगला मी करत नाही. चार वाजता कसं एकदम मन प्रसन्न राहतं, त्यावेळेस मग चार ते सहा या दरम्यान मी करते. तर एवढं काय देवपूजेचं मी जास्त हे करत नाही, माझी साधी सोपी देवपूजा असते. तर अशा पद्धतीने मी देवपूजा करते.
जरी माझ्या कामाच्या टायमिंगनुसार देवपूजा होत असेल, देवपूजेचं जरी टायमिंग फिक्स नसेल, सकाळ किंवा नऊ ते अकरा, चार ते सहा होत असेल, तरी पण सकाळी ह्या घरामध्ये अगरबत्ती आणि आरती लावलीच जाते. हे मिस्टरांना सवय आहे की त्यांची आंघोळ वगैरे झाली की नाश्त्याच्या अगोदर तिथे देव देवाच्या पाया पडायला गेले की आरती आणि अगरबत्ती लावतेतच. त्यामुळं कसं घरामध्ये फ्रेश वातावरण सकाळचं राहतंच. कसं देवपूजा कर नाही केली तरी पण देवाऱ्यावर आरती जरी लावली, आरती अगरबत्ती लावली तरी ना खूप छान वाटतं सकाळ सकाळ. पण सकाळ सकाळ देवपूजा केलेली चांगलं आहे, पण मला ते शक्य नाही होत दुसऱ्या कामामुळे हे. आणि मला असं वाटतं की देवपूजा करताना एकदम माइंड रिलॅक्समध्ये असावं, मनात कोणत्याही चिंता वगैरे नसाव्यात, म्हणून मी माझ्या टायमिंगनुसार देवपूजा करते. मिस्टरांना देवपूजा करायला सांगितले तर ते काही करत नाही, ते फक्त कशी बशी सवय त्यांना आरती अगरबत्ती लावायची झालेत, नाहीतर अगोदर तिथे फक्त देव देवाच्या पाया पडायचे, आता आरती आणि अगरबत्ती लावतात, त्यामुळं छान वाटतं ते. तर अशा पद्धतीनं माझी देवपूजा असते. आणि त्यानंतर मग rangoli काढायचं काम चालू असतं माझं, rangoli काढते. आणि त्यानंतर नित्यसेवेचे कमीत कमी तीन अध्याय आणि एक माळ जप अशी माझी साधी सोपी मनोभावे देवपूजा असते. खरं तर एक वेळ अशी आलती की मी देवपूजा तर सोडा, मी पाया पण पडत नव्हते देवाच्या. रागाला आलते मी देवावर रुसून बसले होते. बाळ जसं आईवर रुसून बसतं त्याचप्रमाणे घरात कोणी देवपूजा कर बोलले तरी मी चिडचिड करत होती. मी बोलायचे की त्याने मला कसं काय दिलं आहे की मी देवपूजा करू. पण कालांतराने कर्म आणि भोग याचा अर्थ समजू लागला आणि मी स्वामीसेवा चालू केली. आता जास्त काही अपेक्षा नसतात, जे काही आहे ते चांगलेच आहे. जेव्हा मला कोणी टेन्शन येण्यासारखं बोलतं तेव्हा फक्त डोळ्यासमोर रोडवर बसलेली माणसं येतात, जे असतात त्यांना कोणच नसते पाठीपुढे, असे जे आहेत ना रोडवर बसलेली माणसं ते डोळ्यासमोर येतात आणि मनात विचार येतो, बस झालं आता, नको त्रास करून घेऊ. माणसे बोलायला येत असतात, पोसायला नाही. सांगायला गेलं तर खूप आहे. तर आजचा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका daily routine आणि अनुभवासोबत अनुभवासोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.